आज बघा इकडं चाललंय गोसावळ्याची भजी आणि तिकडं चाललंय कशाचं कालवण आहे ते?
चवळीचं कालवण, वल्ली चवळी
चवळीचं, वल्या चवळीचं कालवण आहे.
भाजी म्हणायची.
हा भाजी.
हा, ते काल वनावळा आणलाय ना मामाच्या घरनं.
आमच्या आजी भाजीला भजी भजी करते बर का. आमच्या आजीला भाजी नाही म्हणता येत. पण इकडं कोणाची भजी आहेत ग? शिवची ना?
नाही दीदीची.
नाही शिवची आहेत.
दीदी मिठाची खाते आणि शिव तिखटाचं खातो, असं आहे बघा आमचं. तुमच्यात कसं आहे ते सांगा. बारकं काय खातं, मोठं काय खातं? बारक्याचं काय नुसतं बारकं काय खातं.
हा मोठ्याचं काय नसतं, जी करल ती खातं. बारक्याला लय असतं मिठाचं.
नाही नाही, आमचं मोठं नाही खात, मोठं लय आहे आमचं चावण्याचं, बारकं खातं. मोठ्याला आमच्या रोज एक पदार्थ खाऊशी वाटतो. बारक्याचं काय नसतं, चपाती असली, वरण भात असला खुश, त्याला मटण नाही लागत, काय नाही लागत, काय नाही लागत. मोठ्याला आमच्या रोज जरी केलं ना मटण तरी म्हणायचं नाही आज नको, रोज खाईल. खाई पण उद्या पण आमच्यात मटण, या तुम्ही सगळेजण मटण खायला.
काल पण खाल्लं ना उद्या पण आहे.
मग काल खाल्लं मामाच्या, आता उद्या खायचं घरचा कोंबडा.
आणि इकडं
चवळीची भाजी वल्ल्या वल्ल्या चवळीची भाजी, शेंगा सोलल्या त्या आणि त्याची भाजी अशी मस्तपैकी शेंगदाणे बनवली.
दाखव बरं. मी तर पहिल्यांदाच खाते असं मला वाटतंय.
शिवच्या मामाच्या घरनं आलाय वानावळा, गोसावळी, चवळी, भेंड्या, माहेरचा वानावळा.
हो का इकडं आमची भजी, तिकडं शिवची एवढीच येतं ना, इकडं चालल्यात अजून शिवचीच.
ही शिवची भजी ती शिवला केल्या ती, कारण तिखट म्हणले आपण जास्त नाही ना देत बारक्या पोरांना.
आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद.
करा थोड्या दिवस आम्हाला सपोर्टची तुमच्या गरज आहे. लाईक करा, सपोर्ट करा, हा ना, सपोर्ट करा आम्हाला.
लाईक करत नाही, एकच लाईक आली त्याला.
व्हिडिओ थोडे दिवस मॉनिटायझेशन होतो, जरा तुमच्या सपोर्टची गरज आहे.
हो का इकडं असे भजे.
मग आमचं व्हिडिओ तुम्हाला रोजचं बघायला भेटते.
काय काय टाकले या भज्यांमध्ये?
काय टाकले ह्याच्यात?
शिवच्यात काय टाकले आधी सांग
जिरी,
दीदी.
जिरी, ओवा, हळद, बेसन पीठ, कोथिंबीर आणि एवढंच टाकलं.
हा हा
गोसावळी, बेसन पीठ, ओवा, जिरं सांगितलं,
हा ओवा. आणि इकडं बी तसंच, फक्त ह्याच्यात मिरची टाकली, ह्याच्यात नाही केली.
मिरची ॲड केली. आणि आमच्या दीदीला कुठलं काय करायचं म्हटलं ना, दीदीला तेल ओताय सांगायचं. आमची आकड्या मोजू मोजू दीदी तेल ओतते. अशा कुणा कोणाच्या ते सांगा.
ती लय ओततच नाही.
लय ओतत नाही पण लय खायला आवडतं, संपवाय नाही सामान आवडत, आणून देणाऱ्यांचं काय नसतं, पण आमच्या दीदीला ना संपवायला
हा, आवडत बारकी.
आणि काल ना मामाचं व्हिडिओ तुम्हाला ना घरचा व्हिडिओ दाखवायलाच नाही मिळाला.
आवडत. हे आलीच उशिरा 9 वाजता पार फलटणवरनं, त्यामुळं दाखवायला नाही
मग काय, जो 9 साडेनऊ वाजले तरी म्हणून व्हिडिओ पण जरा उशिरा आला.
हा ना.
आणि काय आम्ही मला पुस्तक ती घेत बसलेलो.
आमच्या दीदीला कुठं बाहेर जायचा चान्स असला ना, कुठं जाऊन द्या, आमची दीदी पहिलं शाळेचं सामान घेऊन येते तिथे काय असेल.
पप्पाच म्हणलं आपण छत्री घेऊ, आपण छत्री घेऊन तुला पुस्तकं पण घ्यायची, माझ्या डोक्यात बी नव्हतं. म्हणलं हा घ्यायच्यात.
हा ना, पण रात्रीचं अंधाराचं 9 वाजता खूप 10-10 होता होता संघ म्हणल्या एखादं कोण म्हणलं का.
9 नाही, आम्ही 7 वाजता सुप्यात होतो, 7 साडेसात.
9 वाजता घरी आल्यात, सुपर पडली.
7:30.
आमचं अंतर आहे 5-7 किलोमीटर. 7 किलोमीटर यायला त्यांना 2 तास गेले मग 7 ते 8 आणि 8 ते 9.
7 नाही, 7:30 आम्ही बरोबर.
8ला तुम्ही सुप्यात होता.
हा, 8, 8 2.
आणि म्हणते 7ला होतं. मग काय 2 तास जाते रोज 7 किलोमीटर गाडी यायचे का पाय पाय येईल ना माणूस 2 तासात.
8ला नाही तर आम्ही सुप्यात असेल मग दीड एक तास तिथून झाला.
7 किलोमीटर सहज चालेल की आता वारीचे लोक नाहीत होय चालत. असं आहे आजचं आमचा नियोजन.
अरे अरे अरे,
ओहो, एका लाथतच दरवाजा साईडला. ही काय बघ की शिव, खायचं का?
मिठाची
दर.
इकडे बाहेर ही चाललंय, इकडे
मिठाची मीठ गेलं.
हा, इकडे आतमध्ये ये.
आतमध्ये चल लवकर.
आता इकडं शिव आलेला आतमध्ये, पण त्याला
शिव धरा धरा दरवाजा वाजवत होता म्हणून त्याला हाकलून लावला इथनं. म्हणलं जपळ पप्पा कशी बस तिकडं. शिव नुसता त्रास देतो बिनकामाचा.
मग काय.
लय कडकडी, लय कडकडी.
हो का इकडं अशी आम्हाला खायची ती भजी झालं. आज काय भाकरी, भाकरी आहे चवळीची.
बस बसतो चिटकून शिवच्या नादात. चवळीची भाजी आहे वल्ल्या आणि गोसावळ्याची भजी.
हा.
आज शनिवार, शिवच्या पप्पांना आहे उपवास. आज असा मेनू केलाय स्पेशल. आणि आमच्या आजीला गोसावळ्याची भजी करता येत नाहीत.
हम्म.
आजीनं कधी केली नाही आणि आजीनं कधी खाल्ली नाही. आमच्या आजीला काय आठवत नाही.
हा, खाल्लेली पण या आजीला काहीच माहित नाही, मम्मी करायची.
मी केलती, माझ्या मम्मीच्या इकडं असतं त्यामुळं मी केलती, त्यामुळं मला
बघू दादा.
राहून दे ना, आता जेवण आपलं बरं.
येतात. आणि आजीनं काय म्हणते मी केलीच नाही.
आ,
दादा.
आणि शिवराज आलेला आतमध्ये, त्याला सारखं बाहेर लावतोय आणि सारखं येतोय.
गप्पन बसा ना आणि त्रास देतोय. तेल इथं कढईत आणि ते दरवाजा आहे जवळ आणि तो धडाधड दरवाजा आपटतोय. आणि त्याला व्हिडिओ काढायला लागलं ना, त्याच्या मनात असलं तर येतो बसतो बोलतो, मनात नसलं ना नुसता ताप देतो.
हम्म.
अशी आहे त्याची परिस्थिती. हो का आपली भजी कशी झाली छान चांगली. हो का कडक कडक झाल्यात अगदी. ते गरम गरमच खायला चांगले लागते, आता गार नाहीत लागत चांगले.
हम्म.
मी म्हणलं आता व्हिडिओ काढत काढत जेवण करत करतच भजी करावं.
हम्म. मी करते. जेवली असते तवर बरोबर. पण इकडे गाणं चाललंय.
हा ना, तिला आमच्या जेवायला लागतं
हॉटेलमध्ये कसे एवढी करत असतील.
दिवसभर, त्यांना तीच काम असतं. आपल्याला काय दिवसभर ते काम आहे. 8च्या पुढं आपलं आपण करतो इथं.
आणि ती कुठं ग फलटण, आपल्या मामाच्या गावाला जाताना फलटण लागतं का पुढे?
तुम्ही कुठून गेलता मला काय माहिती. इकडून गेल्यावर साखरवाडीहून गेल्यावर नाही लागत आणि ज्या सांगलीहून बारामतीहून गेल्यावर लागतं.
आम्ही नाही, साखरवाडीवरून नाही.
मग तुम्ही कुठून गेलता मला काय माहिती.
हा, तिकडूनच गेलेलो सांगवीवरनं.
मला काय माहित कुठून गेलता, आता मी बघितलं नाही.
आणि मग तिथं किती मोठे मोठे दुकानं आहेत, किती मोठे मोठे स्वीट होम आहेत आणि हॉटेल पण लय मोठे मोठे आहेत. साधीच आपण पण लय मोठी. हॉटेल मोठंच असतं पण ती वेगळीच होती जरा. आणि त्यांची सगळी साफसफाई पण तशीच.
आणि इकडं एवढे राहिलेत अजून.
आता हे आमच्या दिदीचा कारभार तासभर जाईल एक एक तळायला आणि भाजायला. आम्हाला दिदीनं लई टाकली, तिला म्हणलं थोडीच करायच्यात आपल्याला, थोडंची कर. तिनं इकडं तिकडं लक्ष मम्मीचं जास्तावर पटापटा कापली की त्यात सोडून दिली माझ्या बिन माहितीनं. आता इथं एक एक तळाय बराच वेळ खाणार आहे, लगेच काय होणार नाही.
हम्म.
एकाचीच भरपूर झाली असते. आणि सकाळनं परत निवद नारळ करायच्यात. निवद नारळ पण आम्ही आता मी करती तशी तर मी करती चांगलं 30-40 निवद, 15 एक नारळ. आणि आमची आजी म्हणते मी बाया माझ्या जिंदगीत एवढं कधी केलंच नाही. 1-2 निवद, 5 निवद लई तर तेराला मलिदा आणि 2 नारळ फोडायचं. एवढा वेळ कोणाला होता?
दोन नारळ.
माणूस रोज करता येईल, रोज खाता येईल, मग देवाचं बी थोडा वेळ पाहिजेच का नाही?
उद्या तुम्हाला शक्यतो ती खोबऱ्याचं काहीतरी आहे ना?
उद्या दीदी पप्पावर जाणार आहे, सगळं देव दाखवून आणेल तुम्हाला. दीदी आणि दीदीचं पप्पा जाणार आहेत निवद नारळ करायला.
हा चालतंय. उद्या सकाळचा तास आहे, मग दिवसभर मोकळच आहे.
मी काय जाणार नाही. उद्या तुम्हाला अख्ख्या देवांचं दर्शन घडन आमच्या गावच्या.
हम्म.
जर दीदी गेली तर, तासाला गेली तर 10 वाजेपर्यंत यायचं नाही.
नाही तासाला नाही. पहाला का 8:45 ते 10.
आणि मग
10 वाजता यायची ना पण ते.
10 वाजता काय निवद दाखवायचं ठेवायच्यात होय. कामाला जायचं असल्यावर कोणी जाणार का घेऊन? नाही बाया, मी नाही जाणार, मला तर गाया सोडाव्याच लागतील. आजीला म्हणलं तुम्ही जाताल का नाही? मी नाही बाया, आजी आमची काहीच करू शकत नाही. मी नाही बाया, प्रत्येक गोष्टीला मी नाही बाया, तुमचं तुम्ही करा. मग आपला आपण तरी काय 2 हात आणि 2 पाय आहेत, गायांकडे गेल्यावर इथं काय दुसरं 2 हात पाय जोडायच्यात का? त्यामुळं उद्या मी काय करणार आहे, आत्ताच हे करणार आहे थोडीफार तयारी. उद्या सकाळचं आपलं 7 वाजेपर्यंत निवद, 9 वाजेपर्यंत दाखवून येतील, कोंबडा कापून येतील, असं करणार. आजीच्या जीव आमचं निवदच होऊ शकत नाही. आमची आजी काही नाही करू शकत, रोजची भाजी भाकरी रगड झालं.
हम्म.
त्यामुळं मला ते उद्या कसं तरी ॲडजस्ट केलंच पाहिजे. बरं गायांकडे जायला ती बी नाही जुळत, दीदी नाही जाणार, आजी नाही जाणार,
दीदी नाही राहणार म्हणजे.
दीदी पण नाही जात गायांकडे, आजी पण नाही जात. पप्पा कामाला गेल्यावर मला घरचं बघावं लागेल, बाहेरचं बघावं लागेल.
तू लावते का जायला?
आता मंगळवारी करायचं म्हटलं तर आमच्या इथं पाल जत्रा आहे विहिरीची, त्यामुळं तिथं एक बकऱ्याचं बकरं, त्यामुळे तीच मटणाचा राडा जाईल मंगळवारी.
सारखंच मटण.
आणि बुधवारचं गेलं, बुधवारचं नाही करत, गुरुवारचं कसं करायचं? मग शुक्रवारी एक दिवस इथं दुसऱ्या देवीला एक कोंबडा कापायचा आहे, त्यामुळे तवा बी नाही जमणार. 4 कोंबडं होतं, एक विकला आणि 3 ठेवल्यात, मग ते 2 कोंबडं कापायचं. रविवारी तर अमावस्या म्हणतात, सोमवारी श्रावण चालू होते, मग त्यामुळे दिवस राहिले थोडंच. काल
माझा आता बड्डे जवळ आलाय.
झालं असतं तर शिवच्या मामाच्या घरी यात्रा होती, तिकडे गेली, त्यामुळं काल बी नाही झालं.
हम्म.
आम्ही ना आजीच होतो घरी, तिघं पण गेलती. मग आता काय करायचं?
तर काय करायचं काय नाही करायचं?
आता ते आता आलेल्या 2 संध्या ते सोडायचं. पौर्णिमे दिवशी केलं असतं, पण मला अडचण असल्यामुळे आमच्या आजीची एकटीची हिंमत चालत नाही, एवढं 30-40 निवत करायची बी हिंमत नाही, त्यामुळं कोण करायचं मग, त्यामुळं कॅन्सल.
मी करू का आता तू व्हिडिओ जर भजी
काय काय करू, काय करते? होय, गॅसाला भाजून खाण्याचं होईल एक पटन, उद्योग वाढून दुप्पट, म्हणजे तेच काम
नाही घेत.
हम्म.
लावचाला आम्हाला. आधीच माझा पाय मुरगाळला आहे, त्या पायाचं सूज वस्त्रा नाही, ते एक वेगळंच टेन्शन आले.
त्यांना सवय ती उभे तळून खाल्ले.
पण आता आपण करतोय, आपण जर करायचं म्हणलं तर करायचं कोणी.
मग काय, हो का असे चालत भजी.
मी तर बसले तर आमचं सगळं बसलच, त्यामुळं मला बसून नाही जमत, मला केलंच पाहिजे कसं तरी धडपडत का होईना आपल्याला केल्याशिवाय पर्याय आहे का?
हो का असे भजी झाल्यात असे.
या सगळेजण भजी खायला आमच्या घरी.
हम्म.
भजी कशी केल्यात ते दाखवली सांगितल्यात आता तुम्हाला, तुम्ही आणा तुमच्या घरी करा, नाहीतर आमच्या घरी या.
एवढं तेल ओतलं आता परत.
एवढं भजी एवढं तेल पिणार आहेत.
हो.
तर सकाळनं निवत करायची, पुरण टाकायचं, पोळ्या करायच्या, निवत करायची, मेथीची भाजी करायची, मेथीची भाजी अजून नीट करायची, कुरडई भजी करायची, भात सारा गुळवणी सगळं निवदायला लागतं.
आजी तवर कर की. होईल पण. का आता एवढी मम्मी एवढ्या तेलामध्ये सोडल्यात भजी.
मग काय ते थोडं थोडं वतायचं आणि कवर खेळत बसायचं. निम्म्या रात तरी मस्त का भजीत करत आणि खात.
हम्म.
म्हणून पटकीन आपलं जास्त तेल ओतलं, दिदीनं ओतलेलं एवढं एवढंसं, त्याला किती वेळ गेला, मग जास्त ओतलं पटकीने कळलं.
मी तीन पाच आकडे ओतलेलं बघ.
पाच आकड्यात भजी होत असतात का? एक गोसावळं चिर म्हणलं मोठं होतं, तिनं दोन चिरलं.
दोन म्हणजे शिवला मग थोडं कमी पडत होतं ना.
शिवला पाच सात लागले ग मैत्रिणीनं, तसं काय जास्त नाही. दिदीच्या काय बाता ऐकू नका आमच्या, त्याला एकतर असलं काय आवडत नाही, त्याला माहित नाही ना तो नवीन पदार्थ तो खातच नाही, त्याला सारखं डोक्यात आहे तीच खातो.
हा, ती खात पण नाही. त्याच्या मनात असलं तर खात ती. तिथं पण तिथं पण मटण ना.
आणि आजीची थोडी मुलाखत घ्या आमच्या, किती निवत करायची ते आजी सांगेल तुम्हाला आता त्यांच्या काळातली.
आमच्या काळातली का?
बोल की बाई इकडं बघून.
आमच्या काळात करायला वेळ बी नव्हता आणि जास्त लोक बाया अशा गावात जात बी नव्हते. आता घरची बाई निवत करती आणि गाडीवर जाऊन जाऊन येते. त्याच्यामुळं निवत करायचं पण त्यांना काहीच वाटत नाही. तशा गाय गाय बाया जातच नव्हत्या.
हम्म.
बाया जात नव्हत्या, मग आता रोज बाया जातच नव्हत्या कामाला, रोज बाया कुठं बी जायच्या.
इकडं
मग मैत्रिणींनो देवासाठी एक दिवस पाहिजे ना, कामासाठी अख्खं आयुष्य पडलंय.
मग त्याच्यामुळं
आणि शेवटी काय संघ येणार आहे, देवच, देवाचंच नाम घेणार आहे जीवाला आल्यावर.
हा ना.
हा तेव्हा काही माणसं संघ येणार नाही, पैसा संघ येणार नाही, इस्टेट संघ येणार नाही, काही येणार नाही. कामासाठी आयुष्य आहे, मग देवासाठी एक दिवस वर्षात कुठं रोज जायचंय?
ते
हं? असं आहे ना.
मम्मीने एकाच गाण्यात बा किती भजे काढले.
तर ह्या एक आणि दोनच देवांना करायच्या पहिल्या पिढीतल्या, म्हणजे आमच्या सासूबाई म्हणून नाही, सगळ्याच बाया म्हणतात आम्ही नाही बाई एवढं निवेदन नारळ कधी गेलं. एका देवाला जेवाय घालायचं गावातल्या आणि एकाला उपाशीच ठेवायचं, तू नको खाऊ, असं कसं काय करून जमेल? मी तर ना
गावातल्या देवांना करायचं की गडबड
म्हणजे मेन मेन देवाला करायचं का?
हा फक्त पिराला आणि देवीला करायचं, बाकीच्यांना सगळ्यांना तसंच. आणि देव तरी काय सगळ्या गावात असतात तेवढं देवळं काय एक आणि दोन असतात का, मग कोणाला ठेवायचं?
मग काय.
मग मला तर आवडतं बाई सगळ्यांना संगत घालायचं. आपण कशाच आता तरी आमचं ह्या वर्षी लई वेळा झाले, गेनमाळ होते तेव्हा पण केलतं,
आता.
हम्म.
आखाडाच्या महिन्यात पण केलतं, आखाडाच्या महिन्यात पण केलतं.
नाही, आखाडाचा महिना असताय ना.
हो, आणि गेल्या वर्षी आखाडाच्या महिन्यात केलं, गेनमाळ होते तेव्हा पण केलतं, आणि अजून कधी केलतं काय नको, असं दोन वेळा झाल्यात.
हा हा, केलेलं. वीरला काहीतरी होतं तवा.
हा भराडाला पण केलं, म्हणजे वर्षाला आमचं दोन वेळा तीन वेळा झालं ह्या वर्षी उलट.
हम्म.
पण आखाडाच्या महिन्यात माणसं सगळीच करतात, मग नादवाद होतं आणि मग सगळ्यांचं वेळ म्हणजे करायचं झाल्यावर मग आपण मध्ये आधी कराय मग नाही उलाशेल. आता सगळं म्हणजे अख्ख्या गावातल्या बाया ह्या म्हणतात, म्हणजे आमच्या वस्तीतल्या बाया म्हणतात की आम्ही नव्हतो करत, पण माळ्याच्या माळ्यातल्या ह्या माळ्यांच्या ह्यांच्या लोक गावातल्या बाया सगळ्या येतात, माळ्याच्या माळ्यातल्या अख्ख्याच बाया हिंडत्यात.
हम्म.
आमच्यात मळे आहेत.
देवाला अख्ख्या गावात. ह्याच ह्या म्हणजे आमच्या वस्तीला ह्या सासूबाई म्हणजे आमच्या वस्तीला अख्ख्या बाया म्हणतात आम्ही नाही केलं नव्हतो एवढं निवड.
करायचे की अगं होळीच्या टायमाला निवद असायचं गावात. परत भैरोबाच्या जत्रेला निवद
दोन तीन.
पहिल्या बाया पाच निवड लई झालं.
असायचं. म्हणजे आपलं मोजकच.
आताच्या बाया 50-50 निवड करतात.
आम्ही तर माळपरडीला 150 का काय निवत केलेला.
हा, मोजकच निवद. मी तर म्हणते ना.
150, 175.
हा.
करावं लागतं. आता नाही पहिल्यावाने राहिलं. पहिलं खायचीच लोकांची पंचायत होते, एवढं देऊन धरण कोण करायला लागले. आणि पहिल्या लोकांना लय याडबी नव्हतं. काम करायचं आणि पळायचं आणि उठायचं आणि काम करायचं आणि पळायचं, हेच असं होतं.
चल, चालल्यात आता भजी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असले तर लाईक करायचं.
लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असला तर कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चॅनलला नवीन कोण असाल तर
Bye bye.
आणि व्हिडिओला नक्की हा.
लाईक करा.